नाही बरं, नाही सर, नाही नाही, तुम्ही बरोबर बोलताय. नाही सर, हो मान्य आहे मला, माझ्या स्टाफकडनं चूक झाली म्हणजे माझीच चूक आहे सर. नाही नाही सर, बरोबर आहे. मी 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 फायर करतो सर त्यांना. येस येस सर, पुन्हा नाही होणार, सगळी जबाबदारी मी घेतो sir. Yes sir, we are family. Yes sir, yes, sorry sir, sorry. Yes. Miss Sweety, आत या लगेच.
May I come in sir? तुम्हाला माझी याद आली काय? काय ना याद आली काय?
काय माझी बायको आहेस की माझा मुलगा आहेस तुझी याद यायला?
सर काय माणूस आहे, मुलगा कसा असेल सर? असली तर मी मुलगी असेल ना. आणि बायका मला
गबे मूर्ख कुठची, हे डिस्कस करायला बोलवलं मी इथे?
मग काय डिस्कस करायचंय सर? सर काय झालं, माझ्याकडनं काही चुका झाल्यात का सर?
नाही नाही, तुझ्याकडनं काही चूक नाही झाली आहे. मी तुमचा बॉस आहे ना, ही माझीच चूक झाली आहे.
मग वाईट कशाला वाटून घेताय सर? सॉरी म्हणा आणि मोकळे म्हणा. बोला बोला, सॉरी बोला बोला बोला. अरे बोला ना सर, अरे बोला सर.
एकदा आरशासमोर राहून बघ, ए करते जरा बघ एकदा, कळलं?
मैं तो ऐसी है सर.
मूर्ख, जरा म्हणून अक्कल नाही तुम्हाला, सगळी वाट लावा तुम्ही कामाची.
सर
तुला रिपोर्ट्स मेल करायला सांगितलेले ना हेड ऑफिसला, सीईओला miss you Janu, good night, sweet dreams असा मेल केलास?
मी केले सर. ए मी नाही केलं, मी नाही केलं, मी कशाला करू? ओ my sir, मी रात्री झोपेत गडबडीत केले असतील कदाचित, पण त्यांना एवढा काय प्रॉब्लेम झाला? शोना तर बोलले, जानू तर बोलले, एवढं काय चिडायचं?
अगं मूर्ख, सीईओ आहे तो, सीईओ.
सर सॉरी ना सर, चुकून झालं. काय करत होते मी, मित्रासोबत पण चॅट करत होती आणि मी ऑफिसचं काम पण करत होती, त्याच्यामुळे चुकून झालं. I am sorry sir.
I am sorry. हे आता निस्तारणार कोण? कोण निस्तारणार?
मी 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 एक काम करते सर, मी ना ते सीईओ आहेत ना आपले, ते हेड ऑफिसचे, मी त्यांना ना मेल करते, मी त्यांना मेल करते आणि तीन चार ना पप्प्या पण पाठवते.
गप ना ए बाई, गप ना.
पप्पे पप्पे मग ते जरा पागळतील ना सर.
पप्प्या कसला पाठवतेस? पप्प्या कसला पाठवते? केलंस तेवढं खूप उपद्व्याप झाले, कळलं?
सर ऐक.
मी निस्तारलंय. शेवटी काय, मीच बाप आहे ना या कुटुंबाचा, मला सगळं करावं लागणार आहे. मी त्यांना केलाय सॉरीचा मेल केला आणि हे इथेच या कॅबिनमध्येच प्रकरण संपवा.
हो सर.
हे कॅबिनमधनं बाहेर जाता कामा नये, नाही तर बाहेर जाऊन चर्चा करत बसाल, लंच टाइममध्ये कॅन्टीनमध्ये चर्चा कराल.
सर तुम्ही मला नो सर, मी नाही चर्चा करणार सर, मला माझी जबाबदारी कळते सर.
मी ना हे ऑफिस म्हणजे माझं घर आहे. मी हे जे ना हे मंगळसूत्र आहे माझं सर. मी काळजी घेणार
मिस स्वीटी, मिस स्वीटी, तुम्ही लक्षात घ्या कसं आहे, आपण इथे सगळे दिवस रात्र मेहनत करतो, घाम गाळतो, त्यामुळे प्रत्येकाने स्वतःची जबाबदारी ओळखली पाहिजे.
सर. हो सर, हो हो. मी एक काम करू का, मी त्यांना ना व्हिडिओ कॉल करते आणि
तू अजून तू कशाला गोळ वाढवतेस? एक काम, माझं चुकलं नाही, नाही माझं चुकलं.
मी सर त्यांना चांगलं सर असं
एक काम करा, तुम्ही सगळे एम्प्लॉई मिळून मला मारून टाका, मला हार घाला, फोटोत बसवा, मीच सोडचिठ्ठी देतो, म्हणजे सुटाल तुम्ही सगळे आणि मी सुटेन. Out out.
Sorry बोल.
ए चल
काय केलं मैंने? कोई गलती भी नहीं की.
यार.
बेटा दाडू,
आई,
काय करतोय?
बाबांना फोन लावत होतो, पण त्यांनी दोनदा कट केला फोन.
मग का?
मला वाटतं बाबा काहीतरी वल्गर काम करत असतील.
फोन लाव, फोन लाव पहिला त्यांना.
हा बोल.
प्रसाद काय करताय?
हा
कुठला वल्गर काम करताय प्रसाद? काय करताय
ही काय सुरुवात आहे संभाषणाची?
प्रसाद? तुम्ही काय करताय? जेवढं विचारलंय तेवढं सांगा, काय करताय तुम्ही?
अरे कसलं वल्गर, इथं ऑफिसमध्ये प्रॉब्लेम झाला ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करतोय मी.
आई, इथे बघ कसला तरी डाग लागलाय.
हा,
कसला डाग? ए डाग कसला?
ओठ का पुसले?
खाताना काय लागलं? डाग कसला?
म्हणजे तुम्ही किस घेतलंय?
ए काय बडबडतेस? ए
कोणाला किस केलंय?
नाही आई, नाही नाही
मला
कोणाला किस केलं? लवकर सांगा प्रसाद.
अगं
आई, आई बाबांनी नाही, हे स्केच पेनचा डाग लागलाय त्याच्यावरती.
हे पकड,
हा
आधी नाही सांगता येत. प्रसाद काय करताय सांगा ना तुम्ही. काय
अगं मला विषय ते कळू दे, कशासाठी फोन केलायस, काय बडबडतेस आल्या आल्या, मला कळू.
सर हे घ्या हार घाला सर. मी पण हार घालते, आपण दोघं पण फोटो काढू आणि दोघे पण जाऊ आपण वर. चला चला.
हे काय
हार घातले मी, तुम्ही तर बोला ना हार घाला, मी हार घातले.
कस काय आ
प्रसाद कसले हार घातले?
कसल्या हरकतले?
फोटो काढून कुठे जाणार आहे? काय कशाबद्दल बोलते ही?
आई, मला वाटतं बाबा दुसरं लग्न करतायत.
अगं वने, त्याला मारू नकोस, मरेल तो.
प्रसाद काय बोलतो? प्रसाद
काय करतेस त्याला, का मारतेस? हे कशाला आणलेस, हे हार कशाला आणलेस तू?
काय माणूस आहे हो. तुम्ही तर बोललात ना सर एक काम कर हार घेऊन ये, मला फोटो मध्ये हार घाला सगळं करा, म्हणून मी फोटो काढण्यासाठी हार आणले सर. घाला घाला सर, सगळ्यांना कळून जाऊ दे आज, आज सगळ्यांना कळून जाऊ दे सर.
हा
जिएंगे साथ साथ मरेंगे साथ साथ सर.
आई, बाबांनी नवीन आई जवळजवळ डोना पावला वाटतायत ना?
वने गप गप. अरे
तुझ्या दोना पावला सुजून टाके ना.
वने
प्रसाद सांग ना रे, काय चाललंय?
आता आता निघ, आउट,
प्रसाद सांग ना काय.
निघ
ठीक आहे निघते मी. हे जे मंगळसूत्र आहे ना हे पण तुमच्याकडेच ठेवा, धरा.
निघ.
प्रसाद मंगळसूत्र the less म्हणजे तुमचं लग्न झालंय प्रसाद.
अगं नाही, अगं मंगळसूत्र म्हणजे स्टाफ याला गमतीने मंगळसूत्र म्हणतो वने.
मी इतकी वर्ष मंगळसूत्र मागते. तू गप रे, एवढं साधं मंगळसूत्र घालून फिरते मी.
अगं नाही
काय चाललंय?
सर, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही आताच म्हणालात ना मी बाप आहे या ऑफिसचा, पण एक लक्षात ठेवा, जेव्हा मी इथून निघून जाईन ना तेव्हा तुम्हीच बाप असाल आणि मीच आई असेल, कळलं ना? लक्षात ठेवा.
प्रसाद, प्रसाद, आता तुम्ही मेलात.
वने वने वने,
आता तू
आई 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 आई.
कॅमेरा का फिरतो असा? वने, कॅमेरा का फिरतो असा? वने वने वने, ऐक ना, वने, वने नाही, वने वने, माझं ऐकून तर घे.